यशवंतराव चव्हाण आणि sharad pawar हे गुरु आणि शिष्य. कदाचित गुरु आणि शिष्य हे नातं सगळं काही असतं. जेव्हा शरद पवारांच्या राजकारणाला सुरुवात होत होती तेव्हा त्यांना ज्या वरिष्ठ नेत्याने साथ दिली त्याच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या निवृत्तीच्या वेळी त्यांचीही हीच अवस्था झाली होती. बहुतेक त्याचीच आवृत्ती ही परत एकदा होत आहे. चला तर पाहूया एका वादळाची शांत अवस्था. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला आहे. सोबतच पहिल्यांदा शरद पवारांचे फासे हे फसले आहेत. चोवीस नोव्हेंबर म्हणजे यशवंतरावांची पुण्यतिथी आणि तेवीस नोव्हेंबर या दिवशी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पराभवाचा सामना करावा लागला. नशीब हेच की त्याच दिवशी sharad pawar हे कराडला म्हणजे यशवंतरावांच्या गावी होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त यशवंतरावांच्या राजकीय कारकिर्दीला एकोणीसशे ऐंशी पासूनच ग्रहण लागले होते. भलेही पुलेसारखा प्रयोग शरद पवारांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरलाच केला खरा, पण त्याचा परिणाम म्हणजे दिल्ली यशवंतरावांवर भलतीच नाराज झाली. त्यावेळी बनलेल्या रेड्डी काँग्रेसचे maharashtraतील प्रणेते म्हणून एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभेत यशवंतराव चव्हाण साहेब हे एकटेच निवडून गेले. बाकीचे त्यांचे सहकारी काही लोकसभेत निवडून येऊ शकलेच नाहीत. त्या निवडणुकीच्या वेळी देखील जनसंघाची मदत यशवंतरावांना घ्यावी लागली होती असं म्हणतात. त्यांच्या निवडून जाण्याने तर आणखीनच त्यांच्यावर नाराजी ओढली गेली होती, कारण रेड्डी काँग्रेसमध्ये maharashtraतून कुणीही निवडून न गेल्याने ते विरोधी बाकांवर एकटेच पडले. त्यामुळे साहेबांवर तरुण पोराटोरांना सहज लक्ष करता येऊ लागलं होतं. जुना काळ इंदिरा गांधींच्या कडक शिस्तीचा आणि तोऱ्याचा काळ होता. चव्हाण साहेब परत निवडून आलेले असताना देखील इंदिरा गांधींनी त्यांना कसलीही मोठी जबाबदारी देण्याचं टाळलं. केंद्रात गृह, अर्थ, संरक्षण अशी खाते सांभाळलेल्या चव्हाण साहेबांना शेवटी फक्त आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष करून ठेवण्यात आले, ते सुद्धा इंदिरा गांधींच्या कृपेने. कधी काळी याच इंदिरा गांधींसाठी साहेबांनी पंतप्रधान पद सोडलं होतं, पण आज वयाच्या उतारपणामुळे दिलेली काही जबाबदारी घ्यावी लागत होती. शरद पवारांना आजपर्यंत आपण कोणत्याही माणसाला कोणत्याही ठिकाणी निवडून नेण्याची तयारी करताना पाहिलं आहे. सामान्य माणसाला त्यांनी या देशाच्या उच्चपदी बसवलेलं आहे. एखाद्या सामान्य माणसाला त्यांनी आजपर्यंत जो आधार दिला त्याच आधाराच्या आजच्या जनतेने या प्रसारमाध्यमांसमोर आणि विरोधी पक्षांसमोर संपूर्ण पराभूत केलेला sharad pawar आणून बसवलेला आहे. आर आर पाटील, सुशीलकुमार शिंदे आणि अनेक अशी मंडळी ही या शरद पवारांनी मोठी केली, पण आज याच झाडाला कोणीतरी कुऱ्हाड मारताना दिसत आहे.
या निवडणुकीचा अंदाज शरद पवारांना नाही आला आणि ही निवडणूक अशा अटीतटीच्या अवस्थेमध्ये गेली हे साहेबांच्या गणिताच्या बाहेर असेल कदाचित. आणि हीच गोष्ट तेव्हा यशवंतरावांची पण होती. त्यांना थोरले साहेब म्हणून संबोधलं जायचं, पण त्यांना देखील याच जनतेसमोर पराभूत होऊन फिरावे लागले, यात मात्र काही शंका नाही. तेव्हाचे मोठे मोठे पत्रकार ज्या राजकारण्यापुढे आपली पेन बंद करायचे, त्यांना सामान्य जनतेच्या काही निर्णयांमुळे आयुष्याची शेवटची वर्षे ही अशाच राजकीय एकांतामध्ये काढावी लागली. एकोणीसशे ऐंशी नंतर ते आज दोन हजार चोवीस बरोबर चव्वेचाळीस ते पंचेचाळीस वर्षांपूर्वी याच वळणावर कुणीतरी होतं जिथं आज पवार साहेब थांबले आहेत. चव्हाण साहेबांनी पवारांना या राजकारणात आणलं आणि शरद पवारांनी या राजकारणाचा धडा maharashtra ला शिकवला. परंतु याच राजकारणामध्ये वयाच्या या वळणावर जनतेने त्यांचे अंदाज चुकीचे ठरवून त्यांना पराभूत केल्याची भावना बहाल केली आहे. कधी काळी दिल्लीच्या तख्ताला सुद्धा हेवा वाटावा अशा राजकीय चालींचे प्रणेते असलेले या शरद पवारांनी एक पिढी घडवली, पण आज मात्र त्यांच्या पराभवाच्या वेळी विरोधकांचे डाव आणि प्रसारमाध्यमांची पाय उतारणाची उजळणी ही काही पवार साहेबांच्या हिशोबात नव्हती. परंतु जे झालं ते झालं. पण आज मात्र त्यांच्या पराभवाच्या वेळी विरोधकांचे डाव आणि प्रसारमाध्यमांची पाय उतारायची उजळणी ही काही पवार साहेबांच्या हिशोबातच नव्हती. परंतु जे झालं ते झालं. परत एकदा साहेबांच्या अनुभवाची आणि त्यांच्या ज्ञानाची ओळख या पूर्ण राज्याला व्हावी हीच आशा करू की परत एकदा त्या वादळाला संधी मिळावी. शरद पवारांच्या निवृत्तीनं किंवा त्यांच्या परत राजकारणात सक्रिय होण्याने maharashtra च्या राजकीय भविष्यात नेमकं काय बदल होतील असं तुम्हाला वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या चॅनेलला म्हणजे Janakruti ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.